नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे अगदी प्रेशर कुकरमध्ये होणारी झटपट अशी चमचमीत चिकन दम बिर्याणीची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चिकन दम बिर्याणीची पहिली स्टेप म्हणजे चिकन मॅरिनेट करणे. या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चिकन मॅरिनेट करताना सगळ्यात आधी त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा. या ठिकाणी मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. घातलेला आहे चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 2 चमचे लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. यामध्ये ॲड करूया biryani मसाला. या ठिकाणी मी 5 चमचे biryani मसाला वापरणार आहे. तुमच्याकडे अवेलेबल असणारा कोणताही नॉनव्हेज biryani मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. biryani मसाला वापरल्यानंतर गरम मसाला ॲड करण्याची आवश्यकता नाही. घालूया 1 चमचा आलं लसूण पेस्ट. ॲड करूया दही. या ठिकाणी मी 5 चमचे दही वापरत आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, शक्यतो घट्ट दह्याचा वापर करायचा. आता घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. मॅरिनेशनसाठी वापरलेले सर्व मसाले आपण चिकनच्या पीसला व्यवस्थित चोळून घेऊयात. अशा प्रकारे व्यवस्थित मसाले आणि चिकन मिक्स करायचं, म्हणजे सर्व मसाला चिकनमध्ये व्यवस्थित मुरला जातो. आपल्याला 1.5 ते 2 तासांसाठी ताट झाकून हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो biryani राईस घेतलेला आहे. तुम्ही biryani किंवा बासमती राईस वापरू शकता. आता हा तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून मी 20 ते 25 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. या ठिकाणी मी 2 कांदे उभे पातळ असे चिरून घेतलेले आहेत, ते आपण तळून घेणार आहोत. तळलेला कांदा बिर्याणीसाठी वापरल्यानंतर biryani अतिशय टेस्टी होते. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर. तर सुरुवातीला आपण कांदा तळून घेऊया. या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे. तळलेल्या कांद्यामुळे बिर्याणीला अतिशय छान टेस्ट येते. तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज biryani बनवा, त्यामध्ये अशा प्रकारे तळून कांदा अवश्य घाला. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचा आहे. अशा प्रकारे कांद्याला रंग आला की लगेच आपल्याला कांदा बाहेर काढून घ्यायचा आहे, कारण ह्या स्टेजनंतर कांदा लगेच काळपट होतो आणि मग बिर्याणीमध्ये कडवट लागतो. तर मी कांदा बाहेर काढून घेत आहे.
अशा प्रकारे आपला कांदा तळून झालेला आहे. बिर्याणीची सगळ्यात महत्त्वाची स्टेप्स म्हणजे बिर्याणीचा राईस तयार करून घेणे. या ठिकाणी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये काही खडे मसाले टाकणार आहे. त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 लवंगा, 4-5 काळे मिरे आणि ते पाण्यामध्ये 5 मिनिटांसाठी उकळून घेणार आहे. म्हणजे त्याचा सगळा फ्लेवर पाण्यामध्ये उतरतो आणि आपले राईस अतिशय टेस्टी होतो. या ठिकाणी मी जेवढं तांदूळ घेतलेलं आहे त्याच्या 5 पट पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी भरपूर ठेवायचं उकळायला, म्हणजे आपला भात असा मोकळा शिजला पाहिजे. 5 मिनिटांनंतर मी सर्व खडे मसाले साईडला काढून घेतले आणि त्यामध्ये घातलेला आहे 1 चमचा तूप. अशा प्रकारे उकळत्या पाण्यामध्ये तूप घातलं की मग आपला भातसुद्धा अतिशय सुटसुटीत शिजतो. त्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. या ठिकाणी मिठाचा वापर रेग्युलर भात बनवतो त्यापेक्षा जास्त करायचा, कारण आपण भरपूर पाणी घेतलेलं असतं. तर यामध्ये घालूयात भिजवलेला तांदूळ. कोणत्याही बिर्याणीसाठी आपल्याला भात तयार करताना एक काळजी घ्यायची, ते म्हणजे भात शिजवताना त्यावरती कुठलंही झाकण ठेवायचं नाही किंवा गॅसची फ्लेमसुद्धा लो किंवा मीडियम ठेवायची नाही, तर हाय फ्लेमवरती झाकण न लावता आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचं असतं. या ठिकाणी आपल्याला 5 ते 7 मिनिट लागतात 80 ते 85% आपला भात शिजण्यासाठी. या ठिकाणी आपण 1 चमचा तूप घातलेला आहे, त्यामुळे भाताला फ्लेवर तर छान येतोच, पण भातसुद्धा मोकळा शिजतो. अशा प्रकारे आपण टेस्ट करून पाहू शकतो की भात शिजलाय का नाही. तर या ठिकाणी आपला 85% भात शिजलेला आहे. तर आता मी ते चाळणीमध्ये काढून घेत आहे. तुम्ही कोणतीही biryani बनवणार असाल, व्हेज biryani किंवा नॉनव्हेज biryani, chicken biryani किंवा मटन biryani, याच प्रकारे भात शिजवून घ्यायचा. अतिशय मोकळा सुटसुटीत भात शिजतो आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो भाताला. आता आपण चिकन शिजवून घेऊया. या ठिकाणी मी प्रेशर कुकरमध्ये दम बिर्याणी बनवणार आहे, त्यामुळे या ठिकाणी कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारणतः अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये घालूयात 2 मसाला वेलची आणि 2 तमालपत्र. या ठिकाणी घालूया बारीक चिरलेला कांदा. या ठिकाणी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे वापरत आहे. कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे टोमॅटो. या ठिकाणी मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून वापरत आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो व्यवस्थित मऊ झाले की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मॅरिनेटेड चिकन. या ठिकाणी मी 2 तास व्यवस्थित चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे.
हे चिकन शिजवताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, तर आपण जे दही, मीठ, टोमॅटो यामध्ये वापरलेले आहेत त्यामुळे याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये ते चिकन व्यवस्थित शिजून होतं. चिकन शिजवण्यासाठी या ठिकाणी मी कुकरवरती अशा प्रकारे झाकण ठेवलेलं आहे. कुकरचं झाकण हे मी पॅक लावलेले नाही, फक्त ठेवलेलं आहे. या झाकणाऐवजी तुम्ही प्लेट किंवा ताटसुद्धा ठेवू शकता. अगदी कमी वेळेमध्ये आपलं चिकन शिजून होतं. चिकनसुद्धा आपल्याला पूर्णतः शिजवून घ्यायचं नाही, तर 85 ते 90% चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकन आपलं 85 ते 90% शिजलं की त्यामध्ये आपल्याला मग आपण शिजवून घेतलेला भात घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी आपला biryani चा जो राईस आहे, जो आपण बनवून घेतलेला आहे, तो ॲड करत आहे. या कुकरमध्ये अर्धा किलो राईस व्यवस्थित बसतो. या चिकन biryani ला खूप सारे लेअर करण्याची आवश्यकता नाही, तर खाली आपण चिकन आहे, वरती भात आणि त्यावरती हा तळलेला कांदा आणि कोथिंबीर असं लेअर देणार आहोत. आता यावरती सगळ्यात शेवटी सोडायचं आहे आपल्याला 3 ते 4 चमचे तूप. तुपामुळे biryani ला अतिशय छान चव आणि फ्लेवर येतो. 3 ते 4 चमचे तूप आपल्याला सगळ्यात शेवटी सोडून घ्यायचं आहे. आणि आता मी झाकण लावून घेणार आहे. झाकण लावल्यानंतर आपल्याला लो फ्लेमवरती 20 मिनिटांसाठी कुकर ठेवायचा आहे. अगदी 20 मिनिटांमध्येच आपल्या biryani ला व्यवस्थित दम लागतो आणि चिकन आणि भातसुद्धा व्यवस्थित शिजतो. मिनिट झालेले आहेत, मी कुकर बंद केला आहे आणि आता वाफ पूर्ण कुकरची गेली की मग मी कुकर उघडणार आहे. झाकण काढून घेऊयात. सगळीकडे मस्त biryani चा सुवास येत आहे. biryani ला अतिशय छान दम लागलेला आहे. आता आपण biryani काढून घेऊयात. कधीही biryani सर्व करताना, वाढताना अशा प्रकारे झारी किंवा चमचा वापरायचा आणि तो biryani च्या तळापर्यंत घालायचा आणि मग biryani काढायची, म्हणजे तळापासूनचा सर्व लेयर्स आपले ताटामध्ये येतात. पाहू शकता अतिशय छान कलर आलेला आहे biryani ला, अतिशय मोकळा शिजलेला आहे भात. आणि अशा प्रकारे आपली chicken dum biryani अगदी झटपट तयार झालेली आहे. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.